मित्रांनो, मी शेताकडे येत होतो आणि सश्याचा पिल्लू मला दिसला. तर यो आहे, तर मी त्याला दिसला तिथून थोडासा बाहेर काढलाय. यो पहा आता काय करतो. मी आलो असा वाटला येत होतो आणि तथं मला दिसला हा यो सश्याचा पिल्लू. तर मी त्याला धरून बाहेर काढलाय. तर बघा आता तो भिजेलसारखा वाटत तो. हाय मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आताच मी झोपून उठलोय. तर पाहू पुढं आता कुठं जायचं आहे ते हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. हाय मित्रांनो, तर आता मी झोपून उठलोय आणि दात बीत घासून आणि आता दात घासत घासत आता जाणार आहे घराच्या बाहेर. बघू काय तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो. आमच्या आपला व्ह्यू देखा, आमचा घर बघू. या आता आता आमचं घर आहे. तर आता मी गावातून जातो. तर पहा शेताकडे जायला जात आहे. आमचा पुतळा
इथं पहा कबूतर हा. ये ये पहा आमची कबूतर हा. ये. तर मित्रांनो पहा कबुतरा कसे आता त्याला गहू टाकलं तर खात आहे. हे पहा कशी आहे. चढून.
पहा, आता मी दात घसत घसत आलो इकडे हिंडत हिंडत गावाच्या बाहेर. हा शेतावर जायचं आहे. पाहू. तर आता मी अर्ध्या वाटेला आलोय. तर बघू आता काय करता वगैरे. आता मी वाटेला जात आहो. एकदम असं सकाळी सकाळी एकदम भारी वाटत. आता आता जात आहो शेताकडं. तर पाहू कुठे जावं ना कुठे नाही. शेताच्या वाटेला निघलो ना आलो शेताकडं अर्धे वाटत. इथं काहीतरी आहे तसं.
का साप आहे? अरे इकडे काहीतरी आहे. हो, इथं काय आहे? सापासारखं वाटत. या या पाय सश्याचा पिलू आहे तर पहा.
या सुरू राहिला कुठं?
या पहा, हे आहे सश्याचा पिलू. पहा आता मी धरीतो. काय पडला नाही, काही नाही धरला. बरं मी आता सोडितो हा. मित्रांनो, मी शेताकडे येत होतो आणि सश्याचा पिलू मला दिसला. तर यो आहे, तर मी त्याला दिसला तिथून थोडासा बाहेर काढलाय. यो पहा आता काय करतो. मी आलो तर असा वाटला येत होतो आणि तिथं मला दिसला हा यो सश्याचा पिलू. तर मी त्याला धरून बाहेर काढलाय. तर बघा आता तो भिजेलसारखा वाटत तो.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Avinash korda vilogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करून ठेवा, जेणेकरून कसं तुम्हाला असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर मित्रांनो, आता इथं तुरीच्या शेंगा आहेत, तर बघू तुरीच्या शेंगा खाऊन पाहू. या बघा तुरीच्या शेंगा. तर मित्रांनो, आता मी तुरीच्या शेंगा खात आहोत थोडा वेळ, नंतर तुम्हाला सांगतो. मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Avinash korda vilogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करून ठेवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, चला पुढच्या व्हिडिओत लवकरच भेटू.